तुम्ही सगळी माझी माणसं आहात आणि आपलं कुटुंब हे एक आहे. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका, कमी बोला, जास्त काम करा, असा सल्ला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आमदारांना दिलाय. गेल्या काही दिवसामध्ये काही गोष्टी घडल्यात आणि तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं असं म्हणत शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना Eknath Shinde यांनी कानपिचक्या दिल्यात. तुमचे आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो असंही शिंदे म्हणाले आणि बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं असं सांगत Eknath Shinde यांनी आमदारांना अप्रत्यक्ष इशारा सुद्धा दिलाय. आपल्या परिवारावर कारवाईचा बडगा उगारायला मला अजिबात आवडणार नाही, मला कारवाई करायला भाग पडणार नाही, तसंच काम तुमच्याकडून अपेक्षित आहे असं Eknath Shinde म्हणालेत. तर शिंदेंनी वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना काय कानपिचक्या दिलेल्या आहेत एकदा आपण पुन्हा पाहूया ग्राफिक्सच्या द्वारे. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी, चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका, कमी बोला, जास्त काम करा, तुमच्याकडे दाखवलेलं बोट माझ्याकडे असतं. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं, आपल्या परिवारावर कारवाई करायला आवडणार नाही, कारवाईला भाग पाडणार नाही असं काम अपेक्षित आहे. मी प्रमुखांसारखं नाही तर कार्यकर्त्यांसारखं वागतो, तुम्हीही तसंच वागा, डोक्यात हवा जाऊ देऊ नका. कमी वेळात जास्त यश, बदनामीचा डाव रचला जातोय. अशा प्रकारे Eknath Shinde यांनी त्यांच्या गटातल्या आमदारांना या कानपिचक्या दिल्यात आणि मंत्र सुद्धा दिलाय.